तर बघा, काय पत्रक आहे, ह्याच्यात काय म्हटलेलं आहे. खाजगी माध्यमिक उच्च माध्यमिक शाळा बुलढाणा जिल्हा सर्व विषय दिनांक 27 फेब्रुवारी 2024 किंवा 6 मार्च 2024च्या शासनानुसार नव्याने 100% बिंदू नामावली तपासणी करून घेण्यासाठी 5 व 6 फेब्रुवारी 2025 रोजी उपस्थित राहण्याबाबत उपरोक्त विषयान्वये सूचित करण्यात येते की ज्या संस्थांनी अद्यापपर्यंत 27 फेब्रुवारी 2024 किंवा 6 मार्च 2024च्या शासन निर्णयानुसार नव्याने 100% बिंदू नामावली मागासवर्गीय कक्ष अमरावती यांच्याकडून तपासणी करून घेतली नाही, अशा संस्थांनी बिंदू नामावली नोंदवही 27 फेब्रुवारी 2024च्या शासन निर्णयातील 100% बिंदूप्रमाणे विहित नमुन्यातील प्रस्ताव प्रपत्र 1 ते 7 दोन प्रतिमध्ये आवश्यक ते दस्तावेजासह घेऊन प्राथमिक तपासणीकरिता खालील वेळापत्रकानुसार या कार्यालयात कार्यालयीन वेळेत उपस्थित राहावं. तसेच संदर्भ क्रमांक 1 अन्वये सूचित केल्यानुसार पवित्र पोर्टल भरती टप्पा 2साठी उर्दू माध्यम शिक्षकांची बिंदू नामावली लवकरात लवकर पूर्ण करायची असल्याने संबंधित संस्थांनी 100% बिंदू नामावली पूर्ण करण्याची कारवाई प्रथम प्राधान्याने करण्यात यावी. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची माहिती आपल्याला समजली असेल. व्हिडिओसुद्धा लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.